आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
किणी येथे स्मशानभूमीमध्ये जिवंत देखावा साकारण्यात आला. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे कला क्रीडा संस्कृती मंडळ किनी यांच्या वतीने कौतुकास्पद देखावा करण्यात आला. किनी गावात अण्णाभाऊ साठे मंडळ किनी, किनीचा सम्राट यांनी चक्क स्मशानभूमीत जिवंत देखावा सादर केला आहे. काही लोकांचे याबद्दल मत वेगळे असले तरी या निमित्ताने स्मशानभूमीत खरीखुरी भूते असतात यासारख्या अंधश्रद्धेवर ज्या लोकांचा विश्वास आहे अशा लोकांच्या डोळ्यात अंजन घालण्याचे एक जबरदस्त असा साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे मंडळ यांनी प्रयत्न केले आहेत. तरी अंधश्रद्धेवर विश्वास न ठेवता सत्य परिस्थितीकडे लक्ष देऊन मानवाने वाटचाल करावी असा संदेश यातून देण्यात आला. या देखाव्यासाठी मंडळातील कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला होता. यामध्ये लहान वयाच्या मुलांनी अगदी उत्साहाने सहभागी झाले होते. हा देखावा पाहण्यासाठी संपूर्ण आसपासच्या भागातील व परिसरातील लोकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. तसेच देखावा पाहिल्यानंतर सर्वजण कौतुक करीत होते की पहिल्यांदा स्मशानभूमीत जिवंत देखावा करण्याचा प्रयत्न केला आहे. जनकार्य न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र समुद्रे.
दादा, कसा वाटला शो?
एक नंबर. मी गुंकीत आलोय. असा मशानभूमीत सीन घेणं सोपं नाही. एक नंबर, एक नंबर.
कसं वाटलं?
कुठं आलाय?
भावा, कसं वाटलं? एक नंबर. कुठनं आलाय? ओकेच. भावा, कसा वाटला शो?
एक नंबर. शेवट टॉपचाच विषय केलाय.
कसं वाटलं दीदी? कसं वाटतंय?
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.